आज मी तुम्हाला अशी उसळ बनवून दाखवणार आहे की यामध्ये ना कोणताही गरम मसाला, कुठलंही वाटण न घालता अगदी रसरशीत अशी ही भाजी उसळ करून तयार होते. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हाला सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर चला तर अगदी झटकीपट तयार होणारी चमचमीत अशी उसळ कशी करायची आणि ही उसळ जी बनवली आहे ना मी, तर ही उसळ बनवत असताना यामध्ये ना वाटाणा जो वापरला आहे मी तो वल्ला वाटाणा न वापरता वाळका वाटाणा जो असतो ना तो वापरून इथं ही उसळ बनवली. अगदी साधी आणि सोपी रेसिपी, पटकन रेसिपीला सुरुवात करते. इथं मी एक आहे ना कुकर घेतलाय आणि ही कुकरमध्येच डायरेक्ट करणार आहे, जास्त भांडीसुद्धा भरवायची अजिबात गरज नाहीये. तर कुकरमध्ये ना दोन चमचे तेल घालून घेतलेले आणि भरपूर असा कांदा घालायचा आहे, कारण आपण ज्यावेळेस उसळ बनवतो ना तर उसळीमध्ये कांदा थोडासा जास्त घातला ना तर तो कांदा कांद्यामुळे ना उसळची जी चव आहे ना ती सुद्धा अगदी भारी लागते. आणि हा कांदा आहे ना आपल्याला छान असा हलकासा लालसर करून घ्यायचा आहे, अगदीच कांदा करपू द्यायचा नाही, नाहीतर काय होतं उसळीचा जो रंग आणि त्याची चव सुद्धा बिघडते. तर बघू शकताय कांदा हलकासा कॅरमल व्हायला सुरुवात झाली. आता यामध्ये ना फक्त एक चमचा आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे आणि आपल्याला आल्या लसणाचा आहे ना कच्चेपणा फक्त काढून घ्यायचा आहे. जितका आल्या लसणाची पेस्ट तुम्ही छान तेलावरती भाजून घेताना तितकाच आहे ना त्या भाजीला किंवा त्या उसळीला चव अगदी अफलातून येते. आणि इथं ना मी एक टोमॅटो घेतलेला आहे आणि टोमॅटो आहे ना आपल्याला अगदी आहे ना मस्त असा मॅशी होईपर्यंत हा टोमॅटो चांगला असा शिजवून घ्यायचा आहे. इथं एक चमचा घरगुती लाल तिखट म्हणजे मिक्स मसाला घातलेला आहे मी आणि हा मसाला घातला ना तर इतर कुठलेही मसाले जसं की धना जिरा पावडर किंवा इतर गरम मसालेसुद्धा अजिबात घालावे लागत नाही. आणि इथं मी एक रात्रभर आहे ना हा वाटाणा भिजत घेत टाकला होता आणि हा वाटाणा आहे ना भिजल्यानंतर आहे ना डायरेक्ट मी कुकरमध्येच लावून घेणार आहे. तर बऱ्याचदा आपण काय होतं ना की कुकरमध्ये वाटाणा किंवा उसळी शिजवत असतो ना तर त्यावेळेस बघा अगदीच जास्त गाळ गाळ होतात किंवा अगदीच जास्त व्यवस्थित शिजत नाहीत किंवा काही वेळेला ना पाणी एकीकडं आणि उसळी एकीकडं असं होतं. तर इथं या ट्रिक जी ट्रिक इथं वापरली आहे मी ह्या ट्रिकने जर तुम्ही ही उसळ बनवली ना तर अगदी मस्त आणि रसरशीत अशी ही उसळ करून तयार होते. तर इथं बघा मी अर्धा ग्लास पाणी घातलेले आणि वाटाणा घातल्यानंतर आहे ना वाटाणा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे मसाल्यांमध्ये. आता इथं ना बघा अर्धा चमचा आहे ना मी बेकिंग पावडर घातलेली आहे. बेकिंग पावडर घातल्यामुळं काय होतं ना, वाटाणा असू द्या, चवळी असू द्या किंवा मूग असू द्या किंवा दुसरी कुठलीही आहे ना कडधान्य असू द्या, अगदी डायरेक्ट जर शिजवायचं असेल ना तर त्यामध्ये थोडासा अर्धा चमचा बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर घातली ना त्यामुळे ना ते कडधान्य अगदी मस्त शिजले जातात. तर इथं बघा फक्त आहे ना दोन शिट्ट्या काढून घेतल्यात मी आणि वाटाणा आहे ना शिजण्यापूर्वी म्हणजे शिट्टी काढण्यापूर्वी ना यामध्ये चवीनुसार मीठ घातलं सुद्धा होतं. तर बघू शकताय दोन शिट्टीमध्ये ना हा वाटाणा चांगला असा मस्त शिजलाय, उसळ चांगली मिळून आलेली आहे. आणि यावरती आहे ना थोडीशी हिरवीगार कोथिंबीर घालते, त्यांनी टेस्ट खूप छान येते. आणि जशी तुम्हाला आहे ना उसळ हवी आहे, काही जणांना अगदी पातळ हवी असते किंवा काही जणांना अगदीच लफतपी हवी असते, काही जणांना अगदी सुकी कोरडी कोरडी हवी असते, त्यानुसार तुम्ही यामध्ये पाण्याचं ॲडजस्टमेंट करू शकता. आता याला आहे ना एक तडका द्यायचा आहे, तर त्यासाठी नाही तर तडका पॅन ठेवलं आहे, यामध्ये अर्धा चमचा तेल घातलेले, एक चमचा जिरं घातलेले आणि अगदी थोडंसं हिंग घालून बेडगी मिरची घातलेली आहे. आणि हा गरमागरम तडका आहे ना आपल्याला या भाजीमध्ये घालायचा. आणि यामध्ये ना थोडंसं बघा बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलेलं आहे, त्यांनी रंग खूप छान येतो भाजीला. आणि हिथं ही आहे ना अशी उसळ करून तयार झालेली आहे. तर ही उसळ आहे ना तुम्ही भातासोबत किंवा गरमागरम फुलका किंवा चपाती यासोबत सुद्धा सर्व करू शकता. मस्त टेस्ट झाली बरं का या भाजीची. आणि खरं सांगते, या अगोदर जर तुम्ही ही भाजी केली नसेल ना तर नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर जाता जाता सबस्क्राईब करून जावा. आणि हो, हा व्हिडिओ आहे ना तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण काही वेळेला काय होतं ना भाज्याला भाजी बनवायला काही नसतं किंवा काय करायचा डोक्यात विचार येत असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही बघितल्यानंतर आहे ना तुमचं भाजीचं टेन्शनसुद्धा अगदी कमी होईल. आणि ही भाजी नक्की ट्राय करून बघा. चला तर मग भेटूया असे छान छान रेसिपीसोबत.